सुस्वागतम. वर्ग 6वा, संगीता मराठी, कविता 9वी, माणूस माझे नाव, swadhyay. शब्दार्थ: रिंगण, वर्तुळ, बिंदू मात्र अत्यंत लहान. गौरीशंकर, हिमालयाचे एक अत्यंत उंच शिखर. रॉकेट, अंतराळातून विलक्षण गतीने जाणारे वाहन. ओसाडी, पडीक जमीन. दुर्भिक्ष, दुष्काळ. सुखसदन, सुख देणारे घर. तराणे, एक गान प्रकार. सीमा, मर्यादा. निबिड, दाट. माती जागवणे, जमिनीतून पीक काढणे. थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, अत्यंत क्षुद्र असूनही माणसाने कोणत्या बाबतीत विजय मिळवला आहे? उत्तर, अत्यंत क्षुद्र असूनही माणसाने सातही सागर पार केले आहेत. गौरीशंकर हे हिमालयाचे एक उंच शिखर सर केले आहे आणि रॉकेटच्या साहाय्याने त्याने आकाशातही झेप घेतली आहे. म्हणजेच त्याने सागर, पृथ्वी आणि आकाश या तिघांवरही विजय मिळवला आहे. प्रश्न दुसरा, माणसाने कुणाच्या छाताडावर घाव घातला आहे? उत्तर, ओसाड जमीन नांगराच्या साहाय्याने नांगरून त्या जमिनीतील मातीत धान्य पिकवून माणसाने दुर्भिक्षाच्या म्हणजेच दुष्काळाच्या छाताडावर घाव घातला आहे. प्रश्न तिसरा, माणूस सतत कशाच्या विरुद्ध उठाव करतो? उत्तर, माणूस सतत दैन्याच्या म्हणजेच दारिद्र्याच्या विरुद्ध आवाज करतो. दैन्य नष्ट करण्यासाठी तो घाम गाळून अपार कष्ट करतो. तो रोज काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो.
प्रश्न चौथा, माणसाला काय खुणावते आहे? उत्तर, माणसाला नवीन क्षितिजे खुणावते आहेत. आधुनिक विज्ञानाने त्याच्या पुढे विकासाच्या अनेक दिशा खुल्या केल्या आहेत. कितीही पराक्रम गाजवले तरी माणूस स्वस्थ बसत नाही. प्रश्न दुसरा, पुढील विशेषणे कवितेत कोणासाठी वापरली आहेत? उंच गौरीशंकर, दुबळ्या हाती, नवे तराणे, नवीन क्षितिजे. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.